कांडच्या आड गेम विदिन गेम आपण जसं इंग्रजी फ्रेज वापरतो तशा रीतीने ह्या कांडच्या अंतर्गत कोणीतरी कांड केलंय का याचा खुलासा निकम यांनी करावा, Ujjwal Nikam यांनी करावा असं मी त्यांना आवाहन करतोय. ज्या बुलेट्स करकरेंच्या आणि सालसकरांच्या शरीरातून मिळाल्या त्या जर कसाब आणि अबू इस्माईल यांनी वापरलेल्या बंदुकीशी नसतील, त्याच्याशी मॅच होत नसेल तर त्याला तो तिसरा आहे. Ujjwal Nikam यांना असणारे माझे दोन प्रश्न आहेत. इलेक्शनच्या अगोदर त्यांनी उत्तर द्यावे असं माझं त्यांना आव्हान आहे. पहिला की या याच्यामध्ये ह्या कांड झालं हे बरोबर आहे, त्याच्याबद्दल कुठलाही दुमत नाही. हे पाकिस्ताननी स्पॉन्सर्ड केलेला टेररिझम होता याच्याबद्दल दुमत नाही. परंतु ह्या कांडच्या आड गेम विदिन गेम आपण जसं इंग्रजी फ्रेज वापरतो तशा रीतीने ह्या कांडच्या अंतर्गत कोणीतरी कांड केलंय का याचा खुलासा निकम यांनी करावा, Ujjwal Nikam यांनी करावा असं मी त्यांना आवाहन करतोय. ज्या बुलेट्स करकरेंच्या आणि सालसकरांच्या शरीरातून मिळाल्या त्या जर कसाब आणि अबू इस्माईल यांनी वापरलेल्या बंदुकीशी नसतील, त्याच्याशी मॅच होत नसेल तर त्याला तो तिसरा आहे की ज्यांनी चालवलेला आहे तो तिसरा कोण आहे, अननोन पर्सन कोण आहे तो?
पोलीस असल्याचा संशय घेतला जातोय तो एखादा आर एस एस वृत्तीचा.
माझं म्हणणं असं आहे कोणी असेल, माझं म्हणणं असं आहे की हा एक सिनियर वकील म्हणून हा प्रश्न Ujjwal Nikam यांना पडलाच पाहिजे होता. आणि दुसरा, ते जेव्हा कंडक्ट करत होते आणि ह्या बुलेट्स ज्यावेळेस मॅच झाल्या नाही त्यावेळेस या बुलेट्स कुठल्या वेपन्स मधल्या होत्या किंवा कुठल्या बोर मधल्या होत्या पोलीस वापरणाऱ्या बोरमधल्या होत्या की पोलीस न वापरणाऱ्या बोरमधल्या होत्या, यांच्या संदर्भातली त्यांनी ॲडिशनल इन्क्वायरी इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरला का केली नाही आणि कोर्टाला ही बाब त्यांनी का नजरेस आणून दिली नाही, या दोन गोष्टींचा असणारा खुलासा Ujjwal Nikam हे करतील अशी मी अपेक्षा त्यांच्याकडून धरतोय.